Are you ready? Ladies and gentlemen.
Hey, what's up everybody, welcome to my vlog R D X. तर आज आहे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, दिवस सातवा आणि आम्ही आहोत आता रिवामध्ये, मध्य प्रदेशमध्ये. तर अं, काल हा फंक्शन रिसॉर्टचं काहीतरी हॉटेल अनंत करून इथे रूम भेटली फायनली. तर इथे स्टे केला होता, मस्त आहे. तर आता आपण इथं पुढून निघणार आहोत इंदोरसाठी. तर इंदोर कमीत कमी साडेसातशे किलोमीटर दाखवते इथून रिवावरून. तर किती किलोमीटर कव्हर होतात बघूया.
Three hours later.
मित्रांनो, आता थांबलोय नाश्ता करायला. ऐंशी किलोमीटर गाडी रनिंग झालेली आहे. हा एक छोटंसं हॉटेल दिसलंय, मस्त गरम गरम काहीतरी आहे तिथं, पोहे भजी वगैरे आहे. तर आता नाश्ता करूया आणि मग पुढं निघूया पुढे. हे बघा आपली गाडी कशी. इथं काहीतरी नाव ठेवायचं आहे, काहीतरी सजेस्ट करा मला नाव इथं.
मैं नहीं बताऊंगा.
पहिलं आपला पोहे असे आलेले आहेत. <clears throat> पोहे तर बरे वाटतंय बघून, चांगले तर आहेत पण थंड आहे. हट! हे अशी गाय येते खायला. इकडं. हो, ओढ. सुर. गायने आता खाल्ला आता आपलं. माझ्याकडे डाळवडे पण आलेले. हे, हट.
साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे.
गाय डायरेक्ट येते, डायरेक्ट तोंड टाकते गायमध्ये. हे अशा प्रकारे डाळवडे पण आलेले आहेत. चला मग भेटतो पुढे. सो गाईज, कसा वाटला हायपर लॅप्स व्हिडिओ?
भाई मजा आया.
करा, कमेंट करा आणि शेअर करा.
सो गाईज, आता वाजले रात्रीचे आठ आणि आम्ही पोहोचलो आहोत बेतुल एम पी मध्ये. आजची राईड टोटल झाली आहे सहाशे चोवीस किलोमीटर
क्या बात कर रहे हैं?
स्टार्टिंग पॉईंटची आणि एंड पॉईंटची. तर हा व्हिडिओ संपला नाही अजून, तर जाऊ नका कुठेच, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने.
One.
तर आज आहे दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आम्ही आहोत आज बेतूलमध्ये, मध्य प्रदेशमध्ये येतं हे गाव. सिटी आहे थोडी छोटीशी. आणि काल रात्री इथं स्टे केला होता. काय नाव आहे इथं? हॉटेल सरस्वती निवास. तर साधा हॉटेल एकदम स्वस्त्यामध्ये भेटलं. ते बजेट व्हिडिओमध्ये सांगेल मी तुम्हाला सगळ्यांना. तर आज चाललो आहोत ओंकारेश्वरला. इथून ओंकारेश्वर आहे अडीचशे किलोमीटर कमीत कमी. साडेपाच घंटेची रनिंग होणार आहे. मग त्यानंतर ओंकारेश्वरचं दर्शन झाल्यानंतर घरी उल्हासनगरला रवाना होणार. तर गाईस, शंभर किलोमीटर रनिंग झाल्यानंतर आता थांबलोय फायनली आता ब्रेकफास्ट करायला. पूर्ण जंगल एरिया आहे, पुरा जंगल एरिया. शंभर किलोमीटर पूर्ण जंगल एरिया आहे. भावाकडून चाय घेतलाय, थोडे आपल्याकडे स्नॅक्स आहेत, बिस्किट आहे. आता खाऊन जाऊया पुढे. बघा पुरा जंगल एरिया आजूबाजूला, पुरा मवादी एरिया. चला नाश्ता करू आणि जाऊ पुढे मग. तर आपण आता आहोत कालीभीट जंगलमध्ये. पुरा शंभर किलोमीटर पर्यंत पूर्ण जंगल आहे हा. तो दुकानवाला बोलत होता की वाघ, चिता, अस्वल असे भरपूर प्राणी आहेत, पण कधी आले नाही रोडावर असे. आतमधल्या साईडला आहेत कुठेतरी.
ये क्या बात ये क्या बात करता है यार.
Six hours later.
तर फायनली गाईज, आठ घंट्याच्या ड्रायव्हिंग नंतर आता ओंकारेश्वरला पोहोचलो आहोत. इकडे गाडी अशी पार्किंग केली आहे या साईडला. इकडून या साईडने रस्ता यायला आणि सगळ्या दुकानं लागलेत प्रसादाचे. हे बघा, त्यांच्याकडे आपण बॅग वगैरे ठेवले त्या अंकलच्या दुकानामध्ये.
शाबाश बेटा.
सगळं सामान भेटतं प्रसादाचं यांच्याकडे. तिकडून खाली शिड्या आहेत. खाली शिड्यानंतर अं, होडी लागतात खाली. मग तिथून होडीमध्ये बसायचं आणि पलीकडच्या साईडला सोडतील आणि त्या साईडला मंदिर आहे, ते दाखवतो पुढे जाऊन तुम्हाला मी. निंबू पाणी पिऊ आता. खूप गरमी आहे, खूप जास्त गरमी वाढली आहे, डिहायड्रेशन झालंय पूर्ण. त्या आंटी बघ आपल्याला आता निंबू पाणी बनवून देतील मस्तपैकी. निंबू पाणी मारू आणि पुढे जाऊ. आ, मजा आ गई. हे बघा किती गर्दी आहे बघा. जे पण प्रयागराजला जात आहे ते सगळे इकडे येत आहे आज. प्रयागराजला जिथे जात आहे महाकुंभला सगळे इथे फिरताय. खूपच गर्दी आहे. फायनली शिड्या उतरून झालेत. कमीत कमी दोनशे शिड्या असतील यावरती. एवढ्या पूर्ण उतरून खाली आलोय. तो बघा समोर मंदिर दिसतंय आणि नर्मदा नदी बघा, मस्त काय कलर आहे पाणीचा. भरपूरच गर्दी आहे. महाकुंभ इथंच भरला जणू. आता आपली बोट करूया आपण आणि जाऊया पुढे. बोट मध्ये बसलेलो आहे. बोटचा भाडा आहे दीडशे रुपये. तिथून तिकडे ते संगम तिकडे घेऊन जाणार, खाली राऊंड चक्कर मारणार, मग पुढे मंदिराच्या इथे घेऊन जाणार. असे बसले सगळे आपले महाराष्ट्राचेच लोक आहेत सगळे.
सगळे महाराष्ट्राचे आहेत.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. सगळे मराठी आहेत, टेन्शन घेऊ नका.
बघा अशा प्रकारे आपली बोट निघाली आता.
तो चलिए शुरू करते हैं.
इकडून समोर संगम आहे, तिथून तो पूर्ण चक्कर मारून घेऊन येईल. पुढे राऊंड मारायला आणि मग या साईडला जायचं मंदिरात पुढे.
काय?
काय ते बघा, हे संगम आहे. ही बोट आहे पूर्ण इथून चक्कर मारायची अशी राहून, इथून पुरण इथून पुरा चक्कर मारणार आणि मग आता मंदिराकडे जाणार. हा डॅम आहे मोठा, ही नर्मदा नदी. आता बोट वापस चालले मंदिराच्या इकडे सोडणार तो. हे बघा, त्या पुलाच्या इथे मंदिर आहे. हा ब्रिज आहे, ज्यांना बोट नाही नसेल जायचं ब्रिजवर येऊन जाऊन विचारू शकता. बाप रे बाप, लाईन किती लागली. हा समोर मंदिर आहे.
शंकराचार्य, आदिगुरु शंकराचार्य दर्शन देतो.
हा, ते शंकराचार्याच्या मूर्ती आहे. किती लांब आहे बघा. सोमचा कमाल आहे, सोमचा कमाल. भरपूर लांब आहे मूर्ती ती. प्रकारे आपला स्टॉप आलेला आहे बोटीचा. इकडे वरती मंदिर आहे. आता आपण उतरूया आणि जाऊ मंदिराकडे दर्शन करायला. बोट पार्क होते आपली. आता ट्रॅफिक लागले बोटींची, भरपूर गर्दी लई आहे. इथे उतरलेलो आहे. आता इथून वर- वरती जायला रस्ता आहे, जाऊया पुढे. तर फायनली आपण वरती आलोय मंदिराच्या गाभाऱ्याच्या इथे. गर्दी खूप गर्दी आहे, खूपच जास्त गर्दी अशी. हे बघा, इथून खालून आलोय वरती चढत, तर आपल्याला व्ही आय पी एंट्री भेटलेली. गर्दी बघा माझ्या मागं किती लागलेली आहे. हे बघा, जेवढे पण महाकुंभला गेले ते सगळे इकडे येत आहे. पण आपल्याला टेन्शन नाही, आपल्याला V I P entry direct. तर फायनली आपलं दर्शन करून झालेलं आहे. जस्ट बाहेर आलो आपण इकडून, इकडे समोर आणून बाहेर आलो. गर्दी बघा कशी लागलेली आहे अजून पण. आपला मस्तपैकी दर्शन झालंय. आता बघू किती रस्ता कव्हर होतो, जिथे रात्र होईल तिथं थांबूया. आता आपण बोटीमध्ये बसलेलो आहोत. आता लगेच बोट भरल्यानंतर आपली बोट पण निघून जाईल पुढे.
तर मजा आली का ओंकारेश्वरला? भाई ओंकारेश्वर मजा आया, कसं वाटलं?
छान वाटलं, बरं वाटलं दर्शन करून, दर्शन पण छान झालं.
एकदम मस्त दर्शन झालं आमचं. व्ही I P एवढी गर्दी असताना पण आपल्याला आतमधून खास दर्शन भेटलं. तर आता आपण निघालोय परत.
भाई मजा आया.
त्या ब्रिजच्या पलीकडे आपल्याला ड्रॉप करतील ते लोक. तर इथून परत शिड्या चढून परत गाडी घ्यायची आणि निघून जायचं पुढे. तर अशा प्रकारे आपण या साईडला पोहोचलेलो आहोत. हे बघा मंदिर इथून कसं दिसतंय मस्त. आता इथून पुढं पुढे ऑटो भेटेल, मग ते आपल्या गाडी पार्किंगच्या ते घेऊन जाईल, मग आपण पुढे निघूया. सो फायनली गाईज महाराष्ट्रामध्ये पोचलो आहोत. काहीतरी गावाचं नाव सांगितलं त्यांनी, माहीत नाही, पण इथून आजची राईड टोटल झाली आहे साडेचारशे किलोमीटर आणि आपला उल्हासनगर आहे कमीत कमी साडेचारशे किलोमीटर असेल इथून अजून. तर आज आहे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, धुळेच्या जवळपास पोहोचलो होतो महाराष्ट्रामध्ये. तर आज आपलं घर आहे कमीत कमी तीनशे साठ किलोमीटर इथून. तर बघू आपले आज किती राईड होते. तर मोस्टली पोहोचणारच आहे तशी पण. तर भेटूया.
Two thousand years later.
तर फायनली मित्रांनो आठ तासानंतर घरी पोहोचलो आहोत. मित्राच्या लोकेशनला पोहोचले. मित्राला टाटा बाय बाय करायची वेळ झालेली आहे. मित्रा कशी झाली ट्रिप?
एकदम छान आणि मस्त.
आता त्याला बाय बाय करतो आणि मी पण घरी निघतो आता पुढे. मग नाव फायनली मी पण घरी पोहोचलोय. बिल्डिंगच्या आतमध्ये एंट्री मारलेली आहे. मस्त वाटतंय, ट्रिप एकदम सक्सेसफुल कंप्लीट झाली. शॅडो ये, ते माझे तोंड शॅडो आलं, माझे shadow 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 ये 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 तू कशा आला माझ्या शॅडो काय ठीक ठीक ये, चला चल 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 शॅडो चला चल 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 चल. हा माझा डॉगी आहे, डॉगी शॅडो. बघा कसा येतोय मागं पुढं. आमच्या वहिनी साहेब आमची आरती करताय घरी आल्याबद्दल. हे बघा आता स्वागत झालंय आपला.
चला तर मग हा ब्लॉग एंड करूया. Tata, bye bye.